पुसदमध्ये सावकारीवर मोठी कारवाई, व्यापाऱ्याच्या घरावर आणि दुकानावर धाड, अठ्ठावन्न कागदपत्रे जप्त. महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत पुसद शहरातील मामा चौक येथील अनिल मधुकर गडम यांच्या घर व सुभाष चौक येथील किराणा दुकानावर दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धाड टाकण्यात आली. ही कारवाई जिल्हा निबंधक सावकारी यवतमाळ यांच्या आदेशावरून झडती पथकानं केली आहे. वैभव गोदाजी बोरकुट, राहणार लोणी, तालुका पुसद यांनी सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा निबंधकांकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारीनुसार अनिल गडम हे बेकायदेशीर सावकारी व्यवसाय करत असून सावकारीच्या बदल्यात शेतजमिनीचे खरेदी खत लिहून घेतल्याचा आरोप केला होता. तक्रारीनंतर झडती पथक तयार करण्यात आले. आजच्या धाडीदरम्यान गडम यांच्या घर व दुकानातून कोरे चेक, कोरे बॉन्ड, खरेदी खत, नोंदी डायऱ्या, चिठ्ठ्या आदी मिळून अठ्ठावन्न कागदपत्रे जप्त करण्यात आली आहेत. या दस्तऐवजांची सखोल तपासणी करून महाराष्ट्र सावकारी अधिनियमाअंतर्गत पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. ही कारवाई जिल्हा उपनिबंधक नानासाहेब चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. दोन स्वतंत्र पथकाद्वारे ही धाड टाकण्यात आली, ज्यामध्ये सावकाराचे सहाय्यक निबंधक केशव मस्के दिग्रस, सुनील भालेराव पुसद यांनी पथक प्रमुख म्हणून काम पाहिले. या पथकात सहकार, महसूल आणि पोलीस विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा समावेश होता. सदर कारवाईमुळे पुसद आणि परिसरातील बेकायदेशीर सावकारी करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून जिल्हा प्रशासनाकडून अशा प्रकारच्या कारवाया भविष्यातही सुरू राहावं, जेणेकरून गोरगरीब शेतकऱ्यांना या सावकारांकडून सुटका होईल. अशाच प्रकारचे कारवाई संपूर्ण महाराष्ट्रात झाली पाहिजे अशी मागणी जोर धरती आहे. India news R seven, Sohail Chavan, Pusad.